सर्वांना स्वाभिमानी जय भीम, जय संविधान. भावांनो, आपला भारत देश हा संतांची भूमीसुद्धा म्हटला जातो, बरोबर ना? कारण की मागच्या तुम्ही जर इतिहासामध्ये जर पाने उकलून बघितले तुम्हाला भरपूर संतांची नावं मिळतील. पण ते संत होते, ठीक आहे, त्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं आहे भक्तिधामामध्ये, ठीक आहे, त्यांनी कधी जातीभेद भाव केला नाही. पण आताच्या परिस्थिती वेगळी आहे. दोन हजार चोवीसमध्ये, दोन हजार पंचवीसमध्ये येणारेसुद्धा अजून भरपूर नवीन नवीन बाबा लॉन्च होणार आहेत, ठीक आहे. आणि भावांनो, आता काही मी तुम्हाला बाबांची सिरीज दाखवणार आहे. उचलकूत बाबा, पंखा बाबा, मेंढक बाबा, भरपूर प्रकार प्रकारचे बाबा आहेत जे की आता नवीन नवीन लॉन्च होतात. ते एक वेळेस तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघून घ्या.
तो वह भोग दूंगा माँ, जो भी मांगेगी तू वह भोग दूंगा माँ। आजा मरघट में छोड़ के दरबारा में, आजा मरघट में छोड़ के दरबारा में जो भी।
भगवान कसम, क्या प्रोग्राम दिखा दिया तूने।
झूम चुराहे आली री ले जोड़े मैं माँ काली री। झूम चुराहे आली री ले जोड़े मैं माँ काली री।
Women.
तर बघितलंय भावांनो, हे सर्व जे बाबा आहेत हे मोठ्या प्रकारे आपल्या भोळ्या भाळ्या जनतांचा, भ-, भोळ्या भाळ्या लोकांचा गैरफायदा घेत आहेत, त्यांच्याकडून पैसे लुटतायत, त्यांच्या घरामध्ये आग लावण्याचं काम करतात हे बाबा, ठीक आहे. असं नाही आहे की मी, अ, एखाद्या धर्माला टार्गेट करतो, तसं काहीच नाही. माझेसुद्धा हिंदू धर्मामधले काही माझे घनिष्ठ मित्र आहेत, त्यांच्यासोबतसुद्धा माझी चर्चा झाली की ते म्हणतात नाही यार, हा चुत्यांचा बाजार आहे, ठीक आहे. आला आता मा-, मी एक सुद्धा एक बाबांची व्हिडिओ बघतो, प्रेमानंद शाह करून कोणीतरी आहेत ते, त्यांची किडनी खराब आहे, ठीक आहे, त्यांची किडनी खराब आहे, पण त्यांचा उद्देश हाच आहे की डॉक्टरांचं काम डॉक्टर करेन, भक्ती एका साईडला ठेवा तुम्ही, पण डॉक्टरांचं जे काम आहे तो डॉक्टरच करणार, ठीक आहे. तर आता हे जे बाबा आहेत हे फक्त चुत्यांचा बाजार आहे. आपल्या कुठल्या धर्माला किंवा एखाद्या व्यक्तीला विरोध नाही आहे, पण अशा बाबांपासून आपण सावधान राहिलं पाहिजे. आणि सर्व हिंदू भावांना माझी विनंती आहे की असे जे ढोंगीपणा आहेत, हे जे असे जे ढोंगीपणा करतायत यांच्यापासून आपल्या धर्मांनासुद्धा कलंक लागतो. कारण की हे भाडगावचे काय करतात, येतात. आता मला सांगा, समोरच्या व्यक्तीची किडनी खराब आहे तर एखादा बाबा ठीक करेल का त्याला? नाही करू शकणार, पॉसिबलच नाही आहे. ठीक आहे, एखाद्याची किडनी खराब आहे तर तो बाबा ठीक करू शकत नाही. एखाद्याच्या किडनी किडनी स्टोन आहे तो सुद्धा एक बाबा म्हणतो की मी बघूनच सांगू शकतो की तुला किडनी स्टोन आहे की नाही. अरे बाबा, एक्सरे इतके मोठ्या मोठ्या सायन्स टेक्नॉलॉजीच्या मशनी कशासाठी तयार केल्यात? तुझ्या बाबाच्या अंधश्रद्धेसाठी.
तर भावांनो, माझी विनंती आहे की अशा बाबा जर भेटले तुम्हाला, हे ढोंगीपणा करणारे, सर्वच नाही बरं का, काही ढोंगीपणा करणारे आहेत, पैसे लुटण्यासाठी ढोंगीपणा करतायत, ठीक आहे, समाजाच्या नावाखाली ढोंगीपणा करतात आणि समाजाला बदनाम करण्याचं काम करतायत. मा व्यक्तिगत व्यक्तिगत लोक नाकामध्ये नथ घालतील, साड्या घालतील, नाचतील काय, यांच्या अंगामध्ये कसं काय देव धर्म येतात? हां, सुभाषचंद्र बोस का बरं येत नाही? हां, जे थोर पुरुष होऊन गेले ते का बरं येत नाही यांच्या अंगामध्ये? हे काय फक्त धर्मांच्या नावावरती लुटायचा आणि स्वतःचा खिसा भरायचा, हे सध्याच्या परिस्थितीमध्ये चालू आहे भावांनो, आणि कडू सत्य आहे. तर भावांनो, अशा बाबांना तुम्ही भेटलात का आणि तुमचा संवाद अशा बाबांशी कधी झालाय का, हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय ते मला कमेंट करा. जय भीम आणि जय संविधान.